नमस्ते, एम जी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एक हेल्दी रेसिपी जे तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, ज्याला आपण ब्रेकफास्ट टाईम म्हणतो. ही रेसिपी खूप हेल्दी आहे, फक्त वजन कमी करण्यासाठी नाही पण आरोग्यासाठी पण. का? कारण ह्याच्यामध्ये झिरो कोलेस्ट्रॉल, झिरो फॅट्स आहे, पण हाय प्रोटीन्स आणि हाय फायबर्स आहेत. तर चला बनवूया ही आपली रेसिपी. इथे मी घेते आहे अर्धा वाटी ओट्स. येस, आपण बनवणार आहोत overnight oats chia seed pudding recipe. त्यासाठी आपल्याला ओट्स पाहिजे, तर मी ते अर्धा वाटी ओट्स घेतलेला आहे. तर मी ह्या भांड्यात अर्धा वाटी ओट्स घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथे आपण मिल्क टाकणार आहोत. मी अल्मंड मिल्क घेतलेला आहे, तुम्ही slim milk, low fats milk या साधंही दूध घेऊ शकता. तर मी इथे तुम्हाला माझं पॅकेट दाखवते. मी इथे घेतलेलं आहे हे एपिगामियाचं आल्मंड अनस्वीटन मिल्क, ह्याच्यामध्ये साखर नाही आहे. सेम अर्धा वाटी मी टाकणार आहे ह्याच्यात. आता मी ह्याच्यात टाकणार आहे चम्मच भरून चिया सीड्स, म्हणजे आपण ह्याला बोलतो सब्जा. ह्याच्यात मी भरभरून सब्जाही टाकलेला आहे, एक दीड चमच. तुम्हीही टाकू शकता, कारण हा आहे आपला ओट्स चिया पुडिंग. आणि आता मी टाकते आहे फायबर्स. फायबर्स म्हणजे आपले पिस्ता, बदाम, काजू. तुम्ही अजूनही नट्स टाकू शकता. ह्याच्यात टाकलेत मी आता काजू, बदाम आणि माझे आवडते पिस्ता. आता छान हलवून घेतलेलं आहे आपण ह्याला. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया फ्रुट्स आपल्या आवडताचे. मी इथे टाकते डाळिंब. तुम्ही केळा, ॲपल्स, डाळिंब, द्राक्ष, बेरीज सगळे टाकू शकता, तुमचे आवडते. आता हे मी मिक्स करीन. तर तुम्हाला वाटत असेल दूध कमी पडलंय तर तुम्ही अजूनही दूध टाकता, जसं मी इथे टाकते. आपलं चिया पुडिंग रेडी आहे. आता आपण हे ओव्हरनाईट रेस्ट करायला ठेवूया. ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि हे आता चिया पुडिंग मी फ्रीजमध्ये ठेवते आणि ह्याला मी सकाळी उठून नाश्त्याला खाणार. तर चला आता आपण चिया पुडिंगला फ्रीजमध्ये ठेवूया आणि उद्या भेटूया.
हॅलो गाईज, आता आपली सकाळ झालेली आहे आणि मी हे फ्रीजमधून आपलं ओट्स चिया पुडिंग काढलेलं आहे. तर चला आपण ओपन करूया.
झाकण काढते आणि बघा आपलं चिया पुडिंग किती सुंदर दिसतंय. आता ह्याला आपण वाटीमध्ये घेऊन चमच्याने खायचं. खूप टेस्टी लागतं, खूप आरोग्यदायक हे असं ब्रेकफास्ट आहे. तुम्ही पण करून बघा, फॅमिलीला करा. खाऊन कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला हे चिया पुडिंग कसं वाटलं आणि प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.